नमस्कार, राम राम मंडळी. आपण जाणार आहे आता चांदोलीला. ही बारकी कशी बघते बघा. हा आपला खास माणूस. हा नाही हो, इकडे बघा, हा आपला खास माणूस. आणि सध्या आपण चांदोली निघालो तर तुम्हाला पहिले आरळ्याचे लोकेशन लावणार आणि आज आहे शनिवार, गजगजीत बाजारमध्ये गर्दी असणार आहे. चल चल चला मग आरळ्यात पोचलेलो आहे. आशाने एवढा एकाला घाण मारलाय ना, एवढा घाण मारलाय ना, एवढा घाण कट मारलाय ना, बासच नुकताच झापूक झुपूक झापूक झुपूक. चला तर आज जवळ एक लोकेशन विचारू आणि ते आहे माडीचं. विषय के साथ भी, विषय के बाद भी. पण आता सध्या आपल्याला जायचं नाही तिकडं. चला मामाचा ऐकू. हे बघा आरळ्याचं लोकेशन. वाघ म्हणलं कसं बघायला लागलाय बघा. हा बस बस पुढे बघ कशा आहे गर्दी. अरे जी शनिवार असल्यामुळे गजगजीत गर्दी आहे बघा. चला तर आपण जाऊया डायरेक्ट काळोखी. बघा आता पुढचं लोकेशन काळोखेवाडी. चला तर रामराम मंडळी डायरेक्ट काळोखीवाडी. हे बघा आशा, कसं आहे वातावरण. हा विषय के साथ आणि विषय के बाद भी हिरवळ, नुकती हिरवळ. हे बघा चहाचा मळा असल्यागत आहे हो. कसं आहे दिसतं ना भारी. हे बघा. आशाचा काहीतरी दुसरा प्लॅन आहे वाटतं. हा काय रे काय म्हणते जिरवतोय मी, कमरा वाटून फिरायलाय. गार्डन मध्ये आल्यावर वाटायला त्याला. काय वातावरण सगळ्यात भारी. चांदोली काळोखीच्या वाडीत नक्की या. विषय कसा आहे, चहाचं मळ दिसतंय ना बघा. कसा आहे रोड, कसं आहे पावसाचं वातावरण. नुकता अजून पाऊस पडलेला नाही, मग फुल वातावरण. काय तर अशाचा विचार आहे. अशा काय सगळं तुझं असं तुला वाटायला वाटतं, तुझं नाही. नको विचार करून चल जाऊ आपण फिरू जरा. या चल. हे बघा माझं तर काय वेगळंच. चला म्हशीच्या मागणं पळूया. चला चला ए म्हशी थांब. सोने आणि ती मोनी. ए, थांबा हे मसरावून थांबा, थांबा नाही झालं ते. वा आल्या आल्या. चला जाऊ दे त्यांना पण. ही सोनी खाल्ली मोनी. सोनी तर तोरा जास्तच आहे आणि मोनी पण आहे तशी कडक. गेली खाली, जाऊ दे, चला. ह्याचा पण प्लॅन तर बघूया. ह्याचा प्लॅन काय, अशा काय रे प्लॅन. अशा म्हणते करवंद काढायला लागतात. बघूया चला कुठं करवंद आहेत. मी पण म्हणलं जरा केसांना हात फिरवूया. भारी दिसतोय बघ. दिसतोय ना भाऊ.
ते बघा, करवंद शोधत आहे, गावलं त्याला करवंद. अशा मला पण दे. अरे करवंद दे. काय मर्दा, नाही बे, स्वतः खातोस म्हणजे मला ना. हा, कसं आहे तसं काळी बुन करवंद आहेत, खायला नक्की या. काळोखीची वाडी, वाडी छोटी आहे पण नजारा कडक मध्ये आहे. हे बघा, काय तर चंबू दुरान बनवायले बहुतेक करवंदासाठी. हो सरड्या, कसा आहे सरडा, उडी मला बघ. काय करायला, आम्हाला बघून भेलाय वाटतं. हे बघा, करवंदा शोधात आहे. अशा आज मला करवंद देणारच आणि भरून देणार. दुरान होते काय तुम्ही पण राव असं करायला लागलाय. हा, हसतोय बघा, गोड हसतेस. खास वाटताच. हे बघा करवंद. हो, डोंगरची मैना काळी मैना. चला करवंद. अरे काय अशा म्हणाले मला काय आलायस काय? नाही रे म्हणलो मरदा, म्हणायला लागते तस. हे बघा कसं आहे, डोंगरची मैना काळी मैना करवंद. हे बघा, जीप चाटली पण काय दिलं नाही त्यानं. फळ कुठलं तर गावलं त्याला पण माहित नाही, मला पण माहित नाही त्याचं नाव काय हाय काय दे. चला म्हणला ते फोडून बघूया. फोडून बघतो तर काय अंड्यासारखं दिसायला लागला. एक अंड टाकलं, हे बघा, दोन्ही पण टाकलं आणि तीन बिल पडली. तो काय म्हणतोय मला काय नाव माहित नाही. सर्च केलं आम्ही तर गावानं टाकून दिलं बघा त्यानं. हे बघा, पडलं होतं तर चपलात काटा घुसला होता, काढायला लागला बघा. पडल्याला काय शूटिंग केलं नाही. आता काय आहे, सांगून पडतंय हो. हे बघा, हे बघा, काटा काढते. एखाद्याचा काटा काढला काढायला, ह्याला काटा झाला. हे बघा. हा, चप्पल मोडेल शिस्तात. परत कुठलं घालायचं? हो हो हो, त्याला म्हणलो चप्पल घाला. आता काय लागले का चेक करतोय. चला जा म्हणलं, लय टाइम झाले. चल रे मर्दा चल. चला.
मी काय नाही.
हा, बघू हात करत एन्जॉय, नुसता एन्जॉय हसायचं. हे बघा, नुसता विचार करते. मला पण वाटलं का आपलं अशाच होते तर आपलं का नाही, हा मला पण भारी वाटलं हो. म्हणून असं म्हणलं आपण पण काय तुझ्यापेक्षा कमी ना, सगळं आपलंच आहे. हा, हे बघा कसं आहे. नादच खुळा. चला, नुसतं फिरायचं, नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक चाचा मळ.
चला चला चला, जाऊ आपण आता वाडीत. एक काळोखीची वाडी लास्टला जायला, पण काळोखीची वाडी सुंदर आहे, सुंदर. थोडीच घर आहे. हे डोंगरची कशी माणसं आहेत, माया आहेत हो. काही पण विचार सांगणार हो खरं, आपल्यासारखं नाही. हे बघा काळोखीवाडीची शाळा. अशा शिस्तात चला, मला माहित नाही शिस्तात चल. काय हे बघा बोळकड्यात न्यायला लागलं. अशा खाली बघ पत्र लागत. हा चल बाबा, घरी जायचा टाइम झालाय. काय मर्दा तो पण लका, चल लवकर चल जाऊया. चला चला, फायनल आता आपण जाणार आहे घरी. हे बघा कॅनल आहे, कॅनल कसा दिसतोय कॅनल. पाणी हिरवगार आहे पण हिरवगार दिसत नाही. पाणी शांत आहे पण पाणी शांत दिसत नाही. उडी मारली की वाहून गेलं. हे बघा कसं आहे, नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. हे कट मार नको चला मर्दा. माणसं बघा सगळी कशी कामात व्यस्त आहेत हो. आता पेरणी आली, पावसाचं वातावरण, प्रत्येकाच्या प्रत्येक कामात आहे हो. हे शिस्तात घे रे, अरे शिस्तात घे, नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक. काय ते ट्रेंड आला म्हणून तू काय पण करायला आहेस. हे घुमवायला हे माणसं बघ, माणसं बघ, माणसं बघ. अरे माणसं बघ मर्दा. वा कॉर्नर शिस्तात मार. काय मर्दा मग उड्या मारायला लागले की. हा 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 शिस्तात घे बाळा. राणीच्या बागेत आल्यावर वाटायला लागलंय बघ. काय विषय हो? हा वाघ बी घेईल मर्दा. शिस्तात चाल. हा असं शिस्तात चालू की वाघाची भीती आहे का नाही मर्दा? दिवसा ढवळ्या पण चित्ता येऊ शकतो. कुठलाही बिबट्या आहे, बिबट्याला बघून पळाले वाटत. ही काय म्हणतात जंगलाची राणी मीच आहे, मी काय हालत नाही. आजी बोलवत्या राणीला पण राणी काय येणार, पण वडून न्यायला लागली शेवट राणी. चला जाऊया आता आपण. वातावरण टाईट दिसतंय इकडलं. नुकता शनिवार असल्यामुळे बाजारात गर्दी आहे जाम. शिस्तात टर्न मार रे, माणसं आहेत पुढं. चला तर जाऊया आता गर्दीत, नुकती गर्दी बघायची आहे. चला चला गर्दीत तर आलोय आता. नुकतं शिपूर तुम्हाला जाऊन आणतो, डायरेक्ट घरी जायचं आपल्याला. हे बघा, झापूक झापूक मासं तोडायला लागले. झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. काय ट्रेंड, नुकता चिखल चिखला चिखल. पाऊस आहे का चिखल आहे हेच काय कळना, माणसं आहेत का चिखल आहे हेच काय कळना. हे माणसं आहेत आणि चिखल पण आहे, दोन्ही स्वभाव. हा हे बघ नुकतं झापूक झुपूक नुकतं पळवायला पळवायला बघ. हे पाणी उडेल. आणखी नवीन सूप घेतल्यावर माणसं नुकती घाई करायला लागल्यात.
शिस्तात रे. हा पुढे गाड्या अशा आपण शिस्तात घेऊ बाबा. त्याला घेऊ दे, कसं मारतो टर्नर बघूया. तसंच आपण झापूक झुपूक नुसता असा गजगज मारायचा, नुसता मारणार. हो मामा जरा चला पुढं, पाऊस आहे. हो हो हो, इकडं मार रे मारदा, इकडं मार. तू लागला तिकडं मारायला. थांब तू, थांब तू, थांब. हा मामा बघा इकडं लागला झापूक झपूक झापूक झपूक, नुसतं पळवायला. ए, थांब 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 थांब, बघू दे आम्हाला पण बघू दे जरा. हे बघा फुल टाईट पाणी, नुकतीच चवीचं पाणी, वारणा नदी म्हणजे चांदोलीचं पाणी आहे बघा हे. चला तर विषय के बात आणि विषय के साथ भी तुम्हाला चित्र दाखवतो. चला कसा आहे शितूर, आता डायरेक्ट जायचं घरी. पाऊस तर जाम आहे. काय काय नुसता पाऊस, वरचं काय दिसेना, नुसतं पावसानं तर हैराण केलंय. पाऊस तर पाहिजेच हो. रिक्षावाला पण म्हणतो आता काय व्हायचं होतं, भिजू दे, पाणी उडवणार त्यांच्या अंगावर. उडवलं शेवट आमचं. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.